श्री साईबाबांच्या दर्शनाकरिता देशविदेशातून दररोज हजारो साई भक्त येत असतात. या साई भक्तांना सेवा सुविधा पुरविण्याचं काम संस्थान कर्मचारी प्रामाणिकपणे करत असतात. हे काम करत असताना विविध विभागातील कर्मचाऱ्यांना वस्तू अगर पैसे सापडतात. सापडलेली वस्तू अगर पैसे प्रामाणिकपणे जमा करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा संस्थानचे संरक्षण अधिकारी रोहिदास माळी वेळोवेळी सत्कार करतात. याबाबत संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम फुलवळे व प्रशासकीय अधिकारी प्रज्ञा महांडुळे सिनारे यांचे नेहमीच मार्गदर्शन लाभते. 22 ऑगस्ट 2024 रोजी गेट नंबर 3 येथे ड्युटीवर कार्यरत असणाऱ्या कंत्राटी महिला सुरक्षा रक्षक श्रीमती बेबीताई नागरे यांना रुपये 18,750 सापडले. सदरची रक्कम त्यांनी प्रामाणिकपणे संरक्षण कार्यालयात जमा केली. ज्या साई भक्ताचे पैसे हरवले होते त्यांनी संरक्षण कार्यालयाशी संपर्क केला असता त्यांची ओळख पटवून त्यांना त्याची हरवलेली रक्कम रुपये 18,750 रुपये परत करण्यात आली. ज्या भक्ताचे पैसे हरवले होते ते त्यांना परत मिळाल्यानं त्यांनी समाधान व्यक्त केले. तसेच सापडलेले पैसे प्रामाणिकपणे जमा करणाऱ्या महिला सुरक्षा रक्षकाचे आभार मानले. या घटनेची माहिती मुंबई येथील एका साई भक्तास मिळाली असता त्यांनी श्रीमती नागरे यांना प्रोत्साहनपर गुगल पेने 5,000 रुपये पाठवले. श्रीमती नागरे यांच्या प्रामाणिकपणाबद्दल संस्थानचे संरक्षण अधिकारी रोहिदास माळी यांनी शाल व भेटवस्तू देऊन त्यांचा सत्कार केला. यामुळे सर्व कर्मचाऱ्यांत सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असून संस्थांच्या नावलौकिकात वाढ होत आहे. या घटनेबद्दल श्रीमती नागरे यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.
नेहमी सांस्कृतिक कार्यक्रमात अग्रेसर असलेले समर्थ प्रतिष्ठान शिर्डी शहराच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील गणेश भक्तांसाठी गणेशोत्सव निमित्त भव्य केदारनाथ मंदिराचा हुबेहूब देखावा सादर करण्यात येणार आहे. तरी दिनांक 7 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर गणेशोत्सव काळात भव्य देखावा भाविकांसाठी उभारण्यात येणार असून शिर्डी व परिसरातील गणेश भक्तांनी श्री केदारनाथ मंदिर देखाव्याचा लाभ घ्यावा. ठिकाण हॉटेल साईस चौक, पिंपळवाडी रोड, शिर्डी. आपले नम्र समर्थ प्रतिष्ठान शिर्डी.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.